होय बा.
काय रे?
नाही नाही, भावाने केलं म्हणायचं तुमच्या नकलीच भाऊजाईला. आ, तुमचं मन शांत झालं आहे ना आता?
खरंच केलं आता माझ्या डोकाची आग पायाच्या मस्तकाला गेली आहे बघ.
काय आव, घराचं गबाळ भावानं दाबलं आणि स्वतःच्या बायकोला केलं.
मला
अगं पुनमे, तुला लाज वाटायला पाहिजे. मला सोनं घ्यायचं म्हणलं तर म्हणली सोनं घालून काय सावलीला बसायचं आहे का? आता तुला सावलीला बसायचंय का? पहिले शब्द माझ्या हिता इथं मी फिट करून ठेवले आहे.
मला स्वप्नात
तुला आता भाकर कालवण लागत नसल, काजू बदाम सकट आता लागत नसल, आता काय 100 किलोच होशील लगेच.
मला आता भूक सुद्धा
आहे का नाही? नाही नाही, म्हणून तर तुला काय आजारी पडली होती सोनं घ्यायसाठी काय घे?
मला आता भूक सुद्धा लागणार आहे.
काय भूक लागते का? ए, लोकांना केलं म्हणून आपण करायचं नाही हा.
मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की हा वाघ असा करेल.
वाघ करल? आवा अजून ह्याचं काय रंग बघितलं नाही तुम्ही, रंग बघितलं नाही तर पुढं पुढं काय काय होत आहे बघा तरी नुसतं आता. हा.
काय करायचं, माझ्या डोक्यात लय कुठं चाललंय.
कशा कुठं नाही, चांगलं आहे म्हणायचं का बसायचं काय आता? पंचमीच्या सणाला घेतलं बायकोला गिफ्ट.
सकाळी नुसतं नाव काढूस तर लगेच घेतलं पण.
अहो पैसा आहे, भावाच्या जीवावर घेतलेलं आहे.
आता लय अवघड झालं माझं, काय करायचं?
कशाच अवघड आहे?
आता तिला घेतलं म्हणजे तुला ग?
नको ए, मला नको. अहो घेते का, मला तीच बघायचं होतं.
आपण पण जाऊन आता उद्या मी जातो, बघू चौकशी करू.
काय करायचं, लोकांची रस करायचं नाही आपण. हा तिकडे.
आता ती लिहून फिरणार ना, आपण आता मोकळं.
ए असंच फिरायचं आपण, चला काय द्यावा एवढं.
काय करायचं?
त्यांच्यावर पैसा आहे, आपल्यापाशी पैसा कुठं आहे?
कबाळात आपल्याला बाहेर काढलं.
अहो, काढणार हळूहळू, अजून तर लय काढणार.
पचाई नाही तर पण.
ए लोकांचं कधी पचत नाही.
भावाचं, देवाचं
आणि गावाचं कवा सकट खाऊन.
पचत नाही, पचत नाही.
आता निलेश सरकार तुम्हाला पचणार नाही.
नाही, नाही, नाही. आणि
अजिबात खोटं बोलायचं नाही तुम्ही.
निलेशराव, तुला आता स्वयंपाक सुद्धा करायला लागत नाही.
बायकोचं सोनं बघूनच पोट भरल.
हा,
काय पण मी आले अहो, काय करते, कशी करते? होय वा, आज गळ्यात वाघ चांगलं दिसतंय का नाही वा? मी कुणाला गडी मोडायली वा?
नाही, नाही, नाही.
अशी करत बसली होती.
आपल्याला बघून तशी नाटक करते ती.
आणि देवाऱ्याव काय पुजते, काय करते देवा, अवघड गाणं झालंय नुसतं आता. हा मला तर यांचं काडीचं सकट पटना.
आणि म्हणते अजून जळते नी माझ्यावर. अगं तुझ्या जळणारे कोण? माझ्याच कष्टानं तो घेतलं. आ, माझ्या जीवावर घाल तू नकलेस आणि फिर. आ, माझ्या जीवावर घालती माझ्या तू. आ,
काय करायचं दोस्तांनो, माझं तर डोकं चालू ना आता. काय करायचं? खरंच लागा घेतलं, खरंच घेतलं.
खरंच घेतलं, मग घेणार तर होतीच की.
आणि इतक्या जिरत.
मग?
आणि तू जेव्हा मागत होती सोनं करा, मी म्हणायचो कशा असं तसं घेतलं का वरी झालं. तू सोनं म्हणते तर तुला कोणी घेतलं नाही.
घेणार बी नाही ते. कशी घेतेल तशी स्वतःच्या बायकोला घेणार, मला कसे घेतेली?
आणि आता घेतलं.
हा, आता कळलं का? आपलं ते आपलंच असतं शेवटी.
अगं मला इतकं टेन्शन आलंय की मला आता जेवण सुद्धा जाईना बघ.
जेवायच नाही, जेवायचंच नाही, आपण गप बसायचं, गपचूप झोपायचं आहे. मला तर पिऊन घ्यायला लागलाय आता.
खरं म्हणलं तर त्यानं त्याच्या बायकोला एक आणि माझ्या बायकोला पण त्यानं आणायला पाहिजे होतं. म्हणजे म्हणलं असतं त्याला मी पुन्हा गबाळच मागितलं नसतं.
आयो गाबाळती नाही ते तुम्हाला नकलेस घेऊन यायच्या ती. सपनात बघा, सपनात आता जाऊन
लय अवघड आहे.
सपनात बघा. अवघड गाणं झालं ना.
मग काय
आता नेमकं करायचं काय?
आता?
हम्म?
उद्या आपण जाऊया आता कुठं तर.
कुठे जायचं? त्याने सोनं कुठून आणलं असेल मग?
बघूया कुठनं आणले, काय आणले, चौकशी करू उद्या.
कोमल ज्वेलर्स, कोमल ज्वेलर्स म्हणत होती.
असं आहे का?
हा,
जाऊया की आता.
मग ती ओळखीच आहे अहो माझ्या.
आहे काय?
जोडवी पंजन घेतलं होतं मी मला तिथं.
हा, मग माहीत आहे आपण.
हा, ओळखीच आहे, ओळखीच आहे.
उद्या आपण जाऊ.
हम्म.
काय काय म्हणते सगळं बघून येऊन घेऊनच येऊ उद्या.
घेऊन येऊ, घेऊन येऊ.
तिच्या नाकावर टिचून घेऊन येऊ, बघू कसं कसं होतंय. पैसा तर किती ते मागतंय, ते कसं कसं आणले माहीत आहे का?
नाही हो, ते काय मला तिथंच चेक करायचं आपण, इथं कशाला त्यांना विचारायचं आहे अजून.
उद्या जाऊन चौकशी, उद्या चौकशी करू. बरोबर.
हे काय बोलली नाही, पण तिथं माहीत असेल त्याला, त्या बिचाऱ्याने दिलंय म्हणलं त्याला माहीत असणार.
नाही नाही, उद्या तर आपण काय करू, गाडीवर जाऊ. सण बन सणाचं साहित्य पण घेऊन येऊ. काय काय लागतंय, काय काय साहित्य लागतंय?
पंचमी आली की आता पुरीला मेहंदीचा कोण हे आणावं लागेल की घेऊन आले स्वतःच्या पोरासनी.
मेहंदीचं आपण आपल्या पोराशी आणलोय की आपली पोरं आपल्याला जवळ.
मोनीला बापूला बोलवलं मागास या पोरानं मेहंदी काढाय म्हणून.
कशा घे पोरं बोलवून.
पोरासनी खुंचाव करत नाही पोरासनी.
ए पोरानं घे बोलवून बोलवून.
आप नाही, राहू द्या, गेले ते जाऊ द्या, बसू द्या.
त्यांच्या दारात पोरच नको आपली.
आहो पण लेकरापाशी लेकरू जाणार, सवय लागलेली पहिले.
बाय मला काला करू नको, माझ्या डोक्या दादा मॅड झाले बघ. तुम्हाला असं टेन्शन देत जाऊ नको. तिने सोनं आणलेलं मला सांगितलं कसं तो?
सांगितलं कसं म्हणजे?
आणलं नाही का सोनं तुम्ही? तुम्ही गबाळ दिलं भावाला. पहिल्यापासून भावाच्या हातात द्यायचं नसतं गबाळ, कळलं का?
काय करायचं?
भाऊ माझा काळजाचा तुकडा, ह्या काळजाच्या तुकड्यानं केला की घा. हा, आता कसं करायचं?
आता इथनं पुढं जीव कुणालाच लावायचा नाही.
जीव लावायचाच नसतो, आपलं ते आपलंच असतो.
जीव लावला की असं परिणाम होतो. ती काय म्हणते, ते ढवळ्या शेजारी पवळा गेला, वान नाही पण गुण आला.
पण गुण आला, असंच असतंय.
असंच झालं.
आणि त्यात पूनम लय कष्टाळू, पूनम लय काम करते म्हणून पूनमला सोनं केलं.
मग आम्ही का आम्ही का चिच्चोकोय करतो तो आम्ही काम केली नाही ती का?
नाही नाही, आपण काय काम केलं नाही, त्यांच्या जीवावर बसून खाल्लं आपण.
बाबा लय काम केलं लय. माझं तर लय कष्ट त्यांनी घेतलं. माझा सराप लागणार त्यांना. माझा आत्मा आता शांत होत. आता माझं डोकं सटकलं पाक. आई असती तर असा भेदभाव झाला नसता.
अजिबात केलं नाही. स्वतःच्या हातात
पण ह्याला कारभारी करून फसलो.
हातात आलंच नसतं. आत्यानं दोघीला आणलं आणि पुन्हा मी आणि पुन्हा मी आणायची तर जायचे वी आणि गळ्यात घालून फिरायला वी.
अरे बाबाच्या हातात कारभार देऊन माझ्यावर आज असली वेळ आली. कारण का येटवान दाखवायला लागली मला.
येटवण दाखवणार. आता सकाळ तर बघा की सकाळ कशी करते नुसती. गाणी नाचले थाय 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 नाचते बघा.
आता आपण शांततेत कार्यक्रम करायला. किती तोळ्या आणले माहिती आहे ना?
एक तोळ्याचा, एक तोळ्याचा.
मग आपण 2 तोळं करू.
नको इरस करायला गेलो लोकांचे, आपण जाईल डबऱ्यात.
डबरेच आहे का?
मग काय तर त्यानं पैसे दाबले. आपण काय केलंय, आपल्या कष्टावर आपण करतोय, त्यामुळं कुणाची इरस करायची नाही. जेवढं आपल्या कष्टाने होईल तेवढं करणे, खाणे, लेणे बाद झालं.
पण मी सुद्धा फाकड्या आता मला झोप लागत नाही. उद्यापर्यंत आता दुकानात जाऊन चौकशी करेपर्यंत उद्या जाऊया.
जाऊया जाऊया, नेमकं कसं काय काय होतंय बघ.
तुला सकाळीच म्हणत होतो आपण जाऊया.
काय करायचंय म्हणलं.
तिच्या अगोदर आपण आणायला पाहिजे होतं.